महाराष्ट्र कृषी विभाग कळवण अंतर्गत पाळेपिंपरी इथं श्रमदानातून वनराई बंधारा बांधण्यात आला. कळवण तालुक्यातील पाळेपिंपरी इथं कृषी विभाग उपविभागीय कृषी अधिकारी श्री उमाळे सर, तालुका कृषी अधिकारी कळवण प्रकाश सर, मंडळ कृषी अधिकारी पाटील सर, उपकृषी अधिकारी पवार मॅडम, सहाय्यक कृषी अधिकारी दिलीप गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली पाळेपिंपरी इथं श्रमदानातून वनराई बंधारा बांधण्यात आले. यावेळेस गावातील धनराज गवळी, आदिवासी समाजसेवक भरत गायकवाड, माजी सरपंच यशवंत गवळी, उपसरपंच रमण गायकवाड, भगवान पवार, अशोक गवळी, भारती भुसार आदी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी धनराज गवळी, कळवण.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग अंतर्गत माननीय उपविभागीय कृषी अधिकारी डमाळे सर व तालुका कृषी अधिकारी प्रकाश सर, तसेच मंडळ कृषी अधिकारी पाटील सर व उपविभागीय उप कृषी अधिकारी पवार मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज पाळीपिंपरी येथे वनराई बंधारा बांधण्यात आला. वनराई बंधारा बांधण्यासाठी अ, पाळीपिंपरी गावातील शेतकरी उपस उपस्थित होते. तसेच आमचे उपसरपंच, आमच्या गावाचे उपसरपंच यशवंत गवळी, तसेच अ, गावातील इतर सदस्य यांनी श्रमदानातून हा वनराई बंधारा बांधला. वनराई बंधारा बांधण्याचं कारण म्हणजे जे वा नाल्याला जे वाहतं पाणी राहतं, त्या पाण्याला सिमेंटच्या रिकाम्या गोण्या घेऊन आणि त्याच्यात वाळू माती भरून त्या अ, आडव्या लावायच्या आणि ह्या याचा फायदा आपल्या हरभरा पिकाला, गहू पिकाला किंवा कांद्या पिकाला त्याचा फायदा होणार आहे.